संविधान प्रसाराची चळवळ देशभर राबवावी-प्रविण सावंत. विविध संघटनेच्या वतीने विश्वास मोहिते यांचा सत्कार. पुरोगामी विचारावर चालणाऱ्या आणि महापुरुषांच्या विचारावर चालणाऱ्या विश्वास मोहिते यांनी संविधान प्रसाराची हाती घेतलेली मोहीम अतिशय गौरवास्पद आणि प्रेरणादायी आहे. ही चळवळ त्यांनी राज्यभर नव्हे तर देशभर चालवावी असे आवाहन भीम आर्मी सामाजिक संघटनेचे पाटण तालुका कार्याध्यक्ष प्रवीण सावंत यांनी केले. पाडळी केसे, तालुका कराड येथील सामाजिक कार्यकर्ते, आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, तिरंगा रक्षकचे संपादक विश्वास मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त विविध संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. विश्वास मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त भीम आर्मी सामाजिक संघटना, RCP committee, Maharashtra Navnirman Sena, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गट, वाहिद पटेल मित्र मंडळ, आदर्श माता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठान आणि पाडळी ग्रामस्थ यांच्या वतीने विश्वास मोहिते यांचा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रवीण सावंत म्हणाले, विश्वास मोहिते यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे काम सदैव केले आहे. त्यांच्या पत्रकारितेच्या कामाबरोबरही सामाजिक कार्यातही ते अग्रेसर असतात. त्यांनी नुकतीच चालू केलेली घर तिथे संविधान ही चळवळ अतिशय प्रेरणादायी आहे. महाराष्ट्रातील बहुतेक ठिकाणी घर तिथे संविधान यांच्या माध्यमातून ते पोचलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्रापुरती मर्यादा न ठेवता घर तिथे संविधान ही मोहीम संपूर्ण देशभर राबवावी आणि पाडळी केसे हे आपले जन्मभूमी असलेल्या गावाचे नाव भारतभर चमकवण्यासाठी प्रयत्न करावेत, असेही सावंत म्हणाले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सलीम शेख म्हणाले, विश्वास मोहिते यांची पत्रकारिता गेली कित्येक वर्ष आम्ही पाहत आहोत. खासदार संजय राऊत यांच्या विचारावर वाटचाल करणारी ही व्यक्तिमत्व भविष्यात देशभर नाव कमवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास व्यक्त करून सलीम शेख म्हणाले, त्यांच्या लेखणीतून सत्यता आणि वास्तवता प्रसारित होत असल्यामुळे ते पाडळी केसेकरांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. RCP समितीचे संस्थापक अध्यक्ष आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इम्रान मुजावर म्हणाले, सामाजिक क्षेत्रामध्ये, पत्रकारिता क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी नावाजलेले नाव म्हणून विश्वास मोहिते यांच्याकडे पाहिले जाते. आम्ही विश्वास मोहिते यांना एवढ्या वेळेस न ठेवता वेळप्रसंगी राजकारणात आणू, तालुक्याला किंवा जिल्ह्याला पाठवण्याचा आमचा मानस आहे. भारताचा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणुकीच्या रिंगणात आम्ही त्यांना पाठवण्याच्या तयारीत आहोत. यावेळी सत्काराला उत्तर देताना विश्वास मोहिते म्हणाले, आपल्या कामावरती निष्ठा आणि त्या कामामध्ये सातत्य असल्यास मार्ग सोयीस्कर होतात, पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना निष्ठा, सातत्य याबरोबरच पाठबळाची गरज असते आणि भविष्यात राजकीय वाटचाल केल्यास मला पाडळीकर निस्वार्थ आणि आपुलकीने पाठबळ देतील यात काडी मात्र शंका नाही. मी सामाजिक कार्य करत असताना सर्वसामान्य कुटुंब हाच मुख्य घटक समजून काम करत असल्यामुळे पाडळी केसे गावाचे युवकांनी तुमच्यासाठी काय पण हीच भूमिका सदैव राहिली आहे. आशीर्वाद असाच राहावा ही अपेक्षाही यावेळी विश्वास मोहिते यांनी व्यक्त केली.
यावेळी वाहिद पटेल मित्र परिवार ग्रुपचे वाहिद पटेल, भीम आर्मी सामाजिक संघटनेचे पाटण तालुका कार्याध्यक्ष प्रवीण सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सलीम शेख, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम समितीचे उपाध्यक्ष मनसूर पाटील, जुबेर पाटील, बबलू सय्यद, विशाल वीर, अनिकेत बिलवडे, विनायक पवार, अरुण जाधव, इलाही देसाई, सहकारी विजयनगर भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.